मतमोजणीला काही तास उरले असतानाच काही रिपोर्ट धक्कादायक आपणासमोर येत आहेत. यामध्ये सोलापूर जिल्ह्याचीही उत्सुकता वाढलेली असून सोलापूर जिल्ह्यातून काय होणार आपण ते पुढे पाहणारच आहोत. त्या अगोदर आपण काही महत्त्वाच्या संस्थांनी केलेला सर्वे व रिपोर्ट आपण पाहणार आहोत. यामध्ये भास्कर रिपोर्ट्स पोलनुसार एन डी ए आघाडीला एकशे पंचवीस ते एकशे चाळीस, इंडिया आघाडीला एकशे पस्तीस ते एकशे पन्नास आणि ऑदरला वीस ते पंचवीस सांगत आहेत. न्यूज एटीन मॅट्रिकच्या सर्वेनुसार एन डी ए एकशे पन्नास ते एकशे सत्तर, इंडिया एकशे दहा ते एकशे तीस, ऑदर आठ ते दहा. पी मार्क या संस्थेने केलेल्या सर्वेनुसार एन डी ए एकशे सदोतीस ते एकशे सत्तावन्न, इंडिया एकशे सव्वीस ते एकशे शेहेचाळीस, ऑदर दोन ते आठ. चाणक्य स्ट्रॅटेजीजनुसार एन डी ए एकशे बावन्न ते एकशे साठ, इंडिया एकशे तीस ते एकशे अडोतीस, ऑदर सहा ते आठ. पीपल्स पल्स या संस्थेने केलेला रिपोर्ट एन डी ए एकशे पंच्याहत्तर ते एकशे पंच्याण्णव, इंडिया पंच्याऐंशी ते एकशे बारा, आदर सात ते बारा. तर सर्वात धक्कादायक ॲक्सिस माय इंडिया या संस्थेने नोंदवलेला अहवाल व सांगितलेले आकडे जर आपण पाहिले तर त्यांचे अंदाज असे आहेत की महायुती एकशे अठ्ठ्याहत्तर ते दोनशे, महाविकास आघाडी ब्याऐंशी ते एकशे दोन, इतर सहा ते बारा. हे सर्व अंदाज असून अंदाज किती खरे ठरतात, किती खोटे ठरतात हे आपण उद्या पाहणारच आहोत. परंतु आजपर्यंतच्या आकडेवारीत काही एक्झिट पोल खरे ठरले असून काही एक्झिट पोल खोटे ठरलेले आहेत. हे आपण लोकसभेच्या निवडणुकीतही पाहिलेले आहे. आपल्या मतदारसंघात नेमकं काय घडलं हे आपणालाच माहीत आहे. नेमकं या बाबतीत आपण सविस्तर कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवू शकता. परंतु सोलापूर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर सोलापूर जिल्ह्यात अकरापैकी दहा जवळपास महायुतीकडे गेलेले होते गेल्या सत्तेमध्ये महायुतीच्या, आणि त्यामध्ये एकच असे आमदार होते, त्या म्हणजे praniti shinde या फक्त महायुतीच्या पारड्यात त्यांचं मत नव्हतं सत्ता स्थापनेमध्ये. बाकी जवळपास सर्वच तिकडं पाठिंब्याच्या रूपाने गेले होते. परंतु यंदा मात्र तसं होणार नाही असं जाणकार विश्लेषक, पत्रकार यांच्याकडून घेतलेली माहिती आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये अकरापैकी त्यांच्या मते पाच आमदार महायुतीचे निवडून येऊ शकतात व चार महाविकास आघाडीचे, तर दोन अपक्ष. अपक्ष नेमके कोणते असतील, त्यामुळे अपक्ष म्हणण्यापेक्षा किंवा इतर असं जर म्हटलं तरी काही वेगळं ठरणार नाही. अपक्षामध्ये करमाळा, madha आणि sangola हे तीन मतदारसंघांनी महाविकास आघाडी व महायुतीचे थोडं टेन्शन वाढवलं म्हटलं तरी हरकत नाही. अशाच प्रकारच्या नवनवीन व ताज्या बातम्या व ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आपण अजूनपर्यंत A T N मराठीला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व मिळवा सर्वात अगोदर ताज्या व महत्त्वाच्या अपडेट्स.